पाकिस्तानला जतवून दिलं की तू काय आहेस आणि आम्ही काय आहे ते. बाप बाप आहे, बेटा बेटा आहे.
पाकिस्तानला एक प्रकारची दहशत बसेल आणि ह्या दहशतीच्या कारवाया ह्या थांबवल्या जातील. त्याच्यासाठी हा प्रयत्न एक चांगला प्रयत्न आहे.
हम लोग बहुत खुश हैं, पाकिस्तान को मुंहतोड़ जवाब दिया जा रहा है.
आधीच व्हायला पाहिजे होता, कारण पाकिस्तान नेहमी म कुरघोड्या करतात, नेहमी ते ते काही आतंकवाद्यांना हे करा सपोर्ट करतात आणि हे केलं. आणि पाकिस्तान आपल्यावर जे हल्ले करतायत ते पण फार दुर्दैवी आहे आणि जे काही मृत्युमुखी पडलेत, एकदम उत्तर ते एकदम चोख उत्तर दिलेलं आहे, याच्याबद्दल काही शंका नाही. आणि सगळेजण याच्यामध्ये खुश आहे आणि थोडी भी लोकांना भीती पण आहे आता, कारण ते पण प्रतिहल्ला करू शकतात आणि लोकांनी याची काळजी घ्यावी आणि सतर्क राहावं.
जशाच तसं उत्तर काय. आणि भरपूर दिवस हे चाललेली खुमखुमी जी होती आतंकवाद्यांची, ती भारताने त्याला पाकिस्तानला जतवून दिलं काय की तू काय आहेस आणि आम्ही काय आहे ते. काय बाप बाप आहे, बेटा बेटा आहे. आणि मी तर बोलतो अजून जेवढे दहशतवादी आहे त्यांना शोधून शोधून काम तमाम केलं पाहिजे.
आम्हालाही संधी मिळाली तर आम्हीही त्यांच्याबरोबर ती पाठीला खांद्याला खांदा लावून जाऊन आम्हीही त्यांच्याबरोबर युद्धासाठी तयार आहोत, सज्ज आहोत असं. तर हे व्हायलाच हवं होतं आणि हे होणं खूप गर जरुरी आहे. त्यामुळे पाकिस्तानला एक प्रकारची दहशत बसेल आणि ह्या दहशतीच्या कारवाया ह्या थांबवल्या जातील. त्याच्यासाठी हा प्रयत्न एक चांगला प्रयत्न आहे आणि ऑपरेशन सिंदूर हे चांगलं एक प्रकारे चांगलं राबवलं गेलेलं आहे आणि अजून राबवलं जातं आहे. यासाठी आमचे पंतप्रधान मोदींना सांगणं आहे की त्यांनी अशाच प्रकारचे काही जे ऑपरेशन्स आहेत ते त्यांनी करावे आणि पाकिस्तानला एक चांगल्या प्रकारे धडा शिकवावा अशी आमची इच्छा आहे.
भारत करते ते बरोबर करते आणि त्याला घुसून मारून हे करायला पाहिजे. अजून ते काल मी ऐकत होतो न्यूजमध्ये, भरपूर ठिकाणी कराची, लाहोर, इस्लामाबाद, मुलतान हे सर्व पंधरा ठिकाणी असा भारताने हल्ला केलेले आहे आणि ते सर्व त्यांच्या ते कराचीमध्ये आणि लाहोरमध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले त्यांचे. असंच केला पाहिजे त्यांना.
आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चांगला डिसिजन घेतला आहे. याआधी असं कधी घडलं नाही, पण हे डिसिजन खूप आणि चांगल्या वेळेत घेतलं, त्यामुळे ह्या डिसिजनचं आम्हाला भरपूर मान आहे, मान सन्मान आहे त्यांचा.
जो आता आपण काही हल्ला केला त्यांच्यावरती तो चांगल्या प्रकारे केला आणि हे पूर्ण पाकिस्तानमध्ये जे जे काही दहशतवादी असतील हे ते पूर्ण नेस्तनाबूत करावे ही अशी आमची इच्छा आहे.
सरकार <clears throat> से यही निवेदन है कि कश्मीर और जितने भी अपने भारत के अभिन्न उन्होंने कब्जा करके नाजायज़ तरीके से रखा है, उसको तुरंत से तुरंत खाली कराया जाए। और सरकार से विनती है कि जो भी आतंकवादी हैं उनको पूरा सबूत सहित नष्ट किया जाए। उसके बारे में यही निवेदन है सरकार से, सारे आतंकवादी मारे जाएं और परिवारों को प्रति न्याय हो।
अच्छा ये है कि तीनों सेनाएं अपनी जगह पे काम कर रही हैं और अच्छा काम हो रहा है। भारतीय सेना पूरी तरह डटी हुई है। हमारी जो डिफेंस है सब अपने अपना काम कर रही हैं और हम लोग बहुत खुश हैं। पाकिस्तान को मुंहतोड़ जवाब दिया जा रहा है।
ये बहुत गलत हुआ था जो हमारे ऊपर हमला हुआ, उसका जवाब हमने दिया, हमारी सेना ने दिया। हमको अपनी सेना पे बहुत बड़ा गर्व है और ऐसा होना चाहिए। अब नेस्ता नाबूद कर दे पाकिस्तान को ऐसी हरकत अगर कर रहा है तो।